नमस्कार. आता मोठ्या हुशारीने अर्जुनने प्रियाला कोंडीत पकडून प्रियाकडनं सत्य वदवून घेतलं असतं. त्यामुळे आता साक्षीला कठोरात कठोर शिक्षा ही जज साहेब सुनावतात. साक्षीला शिक्षा सुनावल्यामुळे सगळेच सुभेदार आनंदात असतात. आता सुभेदारांचा आनंद महिपतला बघवत नसतो, कारण त्याची एकुलती एक लेक हिला आता मोठ्यात मोठी शिक्षा मिळालेली असते. ते आता महिपत काही केल्यास सहन करू शकत नसतो. महिपत आता विचार करू लागतो, काही असो ह्या सुभेदारांना मी आता सोडणार नाही. त्यानंतर महिपत तिथनं निघणार. तेवढ्यात त्याला समोर प्रताप सुभेदार दिसतो. आता महिपत येतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे प्रताप, ह्या ह्या जे काही केलंय ना तुझ्या लेकाने त्याचा बदला मी घेणार. असं बोलून आता महिपत तिथनं निघून जातो. आता प्रताप ते काही लक्ष देत नाही की महिपत काय बोलला. आता प्रताप, अर्जुन आणि सगळेच जण मजेत असतात. इकडे मधुभाऊ तर खूपच खुश झालेले असतात. खुशीत मधुभाऊ अर्जुनला म्हणतात, जावे बापू तुम्हीच मला सोडवलं. अहो मला आशाच नव्हती की मी यातना निर्दोष सुटेन, पण तुम्हीच मला आशा निर्माण केलीत आणि तुम्हीच मला यातून सोडवलं. आता सगळेजण आनंदात घरी येतात. सगळेच आनंदात असतात. आता त्यांना माहिती नसतं की त्यांच्यासमोर केवढं मोठं संकट आहे. महिपत हा अर्धा डोक्याचा माणूस असतो. तो आता घरात जाऊन आदळआपट करतो, म्हणतो काही असो सुभेदारांना आता मोठ्यात मोठी सजा मला द्यावीच लागणार आहे. काय करू म्हणजे सुभेदारांचा कणाच मोडला जाईल असा तो विचार करत असतो. आता त्याच्या डोक्यात चक्र हे दो जोरजोरात फिरत असतात. तो म्हणत असतो की मी कोणाला कोणाला म्हणजे कोणाला असं काय केलं तर सुभेदारांना जास्त त्रास होईल. तेवढ्यात त्याच्या लक्षात येतं, कोणाला कशाला, आपण प्रतापलाच प्रतापलाच काहीतरी केलं पाहिजे. प्रतापला जीवानिशी मारलं ना तर सगळेच जण आता उघड्यावर पडतील. म्हणून तो आता प्रतापला मारण्याचा पूर्णतः प्लॅन करतो. आता महिपत काही गुंडांना सुपारी देतो आणि म्हणतो, हा प्रताप सुभेदार आहे ना, ह्याला जीवानिशी मारायचं आहे, लवकरात लवकर माझं काम पूर्ण करा. आता काही गुंड हे महिपतच्या सांगण्यावरून प्रतापवर लक्ष ठेवून असतात. प्रताप हा दुसऱ्या दिवशी आपल्या ऑफिसला जाण्यासाठी निघालेला असतो. प्रताप हा ऑफिसला जाण्यासाठी गाडीत बसतो. गाडी आता काही अंतरावर गेलेली असते. तर आता महिपतचे गुंड हे प्रतापवर लक्ष ठेवून असतात आणि प्रताप ज्या गाडीत जातोय त्या गाडीकडे बघतात आणि आता समोरून मोठा ट्रक घेऊन येतात आणि प्रतापच्या गाडीवरती तो ट्रक घालतात आणि त्यामध्ये प्रतापचा मोठा ॲक्सिडेंट होतो आणि प्रताप रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला असतो. आता इकडे ही बातमी सुभेदारांना कळते. सुभेदार धावत पळत आता ॲक्सिडेंट झालाय त्या जागी येतात आणि बघतात तर काय, प्रतापचा मोठा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि प्रताप रक्तबंबाळ अवस्थेत पडलेला असतो. ते बघून सगळेच सुभेदार आता टाहू फोडतात. सगळेच आता रडू लागतात, म्हणतात हे कसं काय झालं आणि कोणी केलं. आता ज्यांनी कोणी काही केलं आहे ना त्याला आम्ही आता सोडणार नाही.
अर्जुन आता खूपच बिथरलेला असतो. अर्जुनच्या लक्षात येतं, हे करण्यामागे नक्कीच महिपत असणार. आता महिपतला मी सोडणार नाही. महिपत शिकरे, आता मी तुझ्या मुलीचा खेळ संपवला, आता तुझा खेळ संपवणार, असं बोलून आता अर्जुन महिपतकडे धावत जातो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.